मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. तर बघा, मुख्यमंत्री ladki bahin yojna आणि मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, तर 3 गॅस सिलेंडर ते कोणाला मिळणार आहे, तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ladki bahin योजनेअंतर्गत ज्या ज्या महिलांनी फॉर्म भरलेला आहे तर त्या सर्व महिलांना हे 3 मोफत गॅस सिलेंडर वर्षामधून 3 गॅस सिलेंडर मिळणार आहेत. तर काय आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि मित्रांनो, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन अपडेट आणि नवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. आपण बघू शकता तुम्ही पुढे आता. तर बघा, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना 3 गॅस सिलेंडर लाभार्थ्यांना मिळणार आहेत. तर याच्यात बघा, जे जे महिला आहेत गरीब कुटुंबातील सर्व महिलांना हे मिळणार आहेत. तर ज्या ज्या ladki bahin योजनेअंतर्गत ज्या ज्या महिलांनी फॉर्म भरलेले आहेत त्या सर्व महिलांना हे सिलेंडर मिळणार आहे. तर तुम्हाला त्यासाठी ekyc करणे आवश्यक आहे. तर सर्व महिलांना ekyc तुम्हाला रेशन कार्ड वगैरे जे असेल ते तुमची ekyc करणे आवश्यक आहे. ते केल्यानंतरच तुम्हाला हे 3 सिलेंडरचा लाभ घेता येणार आहे, अन्यथा घेता येणार नाही. तर बघा, याच्यासाठी तुम्हाला मुख्यमंत्री प्रधानमंत्री उज्ज्वला योजना हे गॅस सिलेंडर पण ही योजना पण आहे मित्रांनो. ते तुम्हाला बँक खात्यामध्ये तुमचे 830 रुपये तुमचे बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. म्हणजे तुम्ही सबसिडी जी घेता आहे ती तुमची ती सबसिडी पण तुम्हाला पडणार आहे आणि तुमच्या खात्यात ते जमा होणार आणि गॅस सिलेंडरचे 3 गॅस सिलेंडरचे पैसे तुमच्या खात्यात जमा होणार आहेत. तर काही काही म्हणतील की आम्हाला गॅस सिलेंडर मिळाले नाही, तर ते तुम्हाला डायरेक्ट नाही मिळणार, तुमच्या खात्यात ते पैसे जमा होणार आहेत आणि नंतर तुम्हाला ते पैसे खात्यामधून काढून तुम्हाला गॅस भरायचा आहे. बघा, संपूर्ण इथं GRमध्ये विश्लेषण दिलेलं आहे. तर बघू शकता की देशातील स्त्रियांना धूरमुक्त वातावरण जगता यावे, देशातील गरीब कुटुंबांना स्वयंपाकासाठी स्वच्छ इंधन पुरवणे, तसेच गरीब कुटुंबातील महिलांच्या आरोग्यामुक्त सुधारणा करून स्त्री सक्षमीकरण करणे ह्या उद्देशाने केंद्र शासनाकडून प्रधानमंत्री उज्ज्वला योजना सन 2016मध्ये सुरू करण्यात आलेली होती. तर बघा, तसेच सदरची बाब जी आहे त्या बाबीमध्ये बघा गॅस जोडणीचे काम जे आहे आता इथं बघू शकता तुम्ही की सदर बाब विचारात घेऊन महाराष्ट्र शासनाच्या सन 2024-25 वर्षाच्या अतिरिक्त अर्थसंकल्पात सादर करताना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची घोषणा करण्यात आलेली आहे. तर उपरोक्त घोषणेच्या अनुषंगाने राज्यातील प्रधानमंत्री उज्ज्वला योजना ते 3 सिलेंडर तुम्हाला मोफत मिळणार आहेत. तर शासन निर्णयानुसार जे ladki bahin yojna आहेत, तर माझी ladki bahin योजनेतील सर्व ज्या महिला आहेत केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या सुमारे 52.16 लक्ष लाभार्थ्यांना तसेच माझी ladki bahin योजनेच्या पात्र वार्षिक 3 गॅस सिलेंडरचे रिफिल करून देताना मिळणार आहेत. तर बघू शकता सदर योजनेची पात्रता तुम्हाला बघा काय असणार आहे. तर सदर योजनेचा लाभ मिळण्यासाठी गॅस जोडणी महिलाच्या नावाने असणे आवश्यक आहे. सद्यस्थितीत राज्यातील प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या पात्र असलेले 52.16 लक्ष लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेस पात्र असलेल्या लाभार्थ्यांचे कुटुंब सदर योजनेस पात्र असेल. एका कुटुंबात रेशन कार्डनुसार केवळ एक लाभार्थ्यांना हा लाभ मिळणार आहे आणि सदर लाभ केवळ 14.2 वजनाचे गॅस सिलेंडर जे आहेत त्यांनाच मिळणार आहे. म्हणजे प्रधानमंत्री उज्ज्वला गॅस योजना जी आहे त्यांनाच हा लाभ मिळणार आहे, बाकीच्यांना मिळणार नाही. बघा, हे पण लक्षात ठेवा. आणि 830 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. हे सर्व महिलांनी हे व्यवस्थित पूर्ण बघा. तर बघू शकता, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या तुम्हाला 3 गॅस सिलेंडरचे वितरण होणार आहे ते एकापेक्षा सबसिडी तुम्हाला देता येणार नाही, एक सिलेंडरची तुम्हाला एक सबसिडी मिळणार आहे. तर बघू शकता की अशा पद्धतीने संपूर्ण GRचं विश्लेषण तुम्हाला मी सांगितलेलं आहे. तर बघू शकता की मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना ही योजना अतिशय चांगल्या पद्धतीने राबवली जाणार आहे. 3 गॅस सिलेंडर तुम्हाला मिळणार आहेत. त्यासाठी तुम्ही ekyC, ration card वगैरे सर्व व्यवस्थित करून ठेवा. बँक खात्यात तुम्हाला हे पैसे मिळणार आहे. तर बघू शकता की आता लाडकी बहीण योजनेमध्ये बघा, ज्या महिलांनी 1 सप्टेंबरला फॉर्म भरलेला आहे तर त्यांना 1500 रुपये मिळणार आहेत आणि ज्या ज्या महिलांना 3-3 हजार रुपये मिळालेले आहेत तर त्यांना पण 15 ते 17 सप्टेंबर दरम्यान 1500 रुपये मिळणार आहेत. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. आपली एक रिक्वेस्ट असते की चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर बघू शकता की आता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत पण नवीन निर्णय घेण्यात आलेला आहे की तुम्हाला अजून आम्ही 2000 रुपये हप्ता करणार आहोत, असे पण त्यांनी आपल्याला माहिती दिलेली आहे मुख्यमंत्री साहेबांनी. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे आणि अशा पद्धतीने तुम्हाला मी माहिती दिलेली आहे. तर ladki bahin yojana आणि जे तुमची अन्नपूर्णा योजना आहे त्या योजनेच्या माध्यमातून सर्व महिलांना हे पैसे खात्यात जमवणार आहेत. त्यामुळे तुम्ही कोणतेही टेन्शन घेऊ नका आणि तुम्ही जे ekyC वगैरे आहे ते करून ठेवा. 100% तुमच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेटसह.